आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महापालिका निवडणुकीचे संकेत मिळाल्यानंतर आता मोठ्या प्रमाणात राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. कोल्हापुरात काँग्रेसला पहिला धक्का बसणार अशी बातमी गेल्या आठवड्यात महाधुरळावर दिली आणि एकूणच कोल्हापूरच्या महापालिकेच्या राजकारणात खळबळ उडाली आणि त्या दृष्टीनं आता पावले पडायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसने जो विधानसभा निवडणुकीत घोळ घातला, काहींना उमेदवारीपासून वंचित ठेवण्यात आलं, त्याचे पडसाद आता महापालिकेच्या निवडणुकीत निश्चितपणे उमटणार तेच संकेत आता मिळत आहेत. गेले पंधरा वर्षे महापालिकेच्या राजकारणात काँग्रेसचे नेतृत्व करणारे शारंगधर देशमुख हे आता काँग्रेसला रामराम करणार हे झालेलं आहे. ते याच आठवड्यात मोठा निर्णय घेणार आणि काँग्रेसला रामराम करणार हे निश्चित झालेलं आहे. यामुळं आमदार सतेज पाटील यांना हा मोठा धक्का मानला जातो. विधानसभा निवडणुकीत शारंगधर देशमुख हे इच्छुक होते, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यांच्याऐवजी राजेश लाटकर यांना उमेदवारी मिळाली. तेव्हापासून नाराज असलेल्या देशमुख यांची पावले काँग्रेसमधून बाहेर पडत होती. आता मात्र काँग्रेसला रामराम करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. या आठवड्यात या संदर्भातला निर्णय ते जाहीर करणार आहेत. शिवसेना शिंदे गटाबरोबर त्यांची चर्चा सुरू झालेली आहे. यामध्ये आमदार राजेश क्षीरसागर तसेच पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके यांच्या यांच्यासह सत्यजित कदम यांच्या संदर्भ यांच्या सोबत त्यांच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. मुंबईत या संदर्भात थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा झाली आहे. त्यामुळे या आठवड्यात शारंगधर देशमुख हे काँग्रेसला मोठा धक्का देणार. ते अन्य काही माजी नगरसेवकांना सोबत घेऊन शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे, तशी चर्चा झालेली आहे. त्यामुळं अन्य नगरसेवक हे काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत, त्यामध्ये काहींची नावं आता चर्चेत आलेली आहेत. काही माजी महापौर आहेत, काही माजी उपमहापौर आहेत, काही माजी सभापती आहेत.
यामुळे आता हे किती जण काँग्रेसला रामराम करणार याची उत्सुकता वाढलेली आहे. गेल्याच आठवड्यात महाधुरळानं दहा माजी नगरसेवक हे काँग्रेसला रामराम करणार अशी बातमी दिली होती. आता दहा जणांची जुळवाजुळव शारंगधर देशमुख हे करत आहेत. त्यांच्याशिवाय अन्य काही नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना सोबत घेऊन लवकरच शिंदे गटात शारंगधर देशमुख यांचा प्रवेश होण्याची शक्यता आहे. हा प्रवेश मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आता भाजपनेही काही माजी नगरसेवकांना आपल्या तंबूत घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गट यांनीही आता माजी नगरसेवकांना आपल्या तंबूत घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला हळूहळू सुरुवात झाली आहे. फोडाफोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे. आता महाविकास आघाडीतील तुल्यबळ इच्छुक उमेदवार कोण याची चाचपणी करून महायुतीचे नेते त्यांना आपल्या झेंड्याखाली आणण्याचा प्रयत्न करत आहेत. भाजपची बैठक झाली, शिवसेनेची बैठक झाली, आता एक एक पक्ष सगळ्या आपल्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेत आहेत. काँग्रेस फुटणार हे लक्षात आल्यानंतर काँग्रेस ही आता सतर्क झालेला आहे. सर्व माजी नगरसेवकांची बैठक आणि स्नेहभोजन येत्या दोन दिवसात घेण्यात येणार आहे. आमदार सतेज पाटील यामध्ये सक्रिय झालेले आहेत. यामुळे काँग्रेस फुटल्यानंतर फारसे माजी नगरसेवक आपल्यापासून दुरावू नयेत यासाठी आता मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू झाले आहेत. आणखी काही राजकीय घडामोडी हालचाली आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.